तयारी केलेली आहे. फक्त 12 दिवसामध्ये जे आहे ते पिंपळनेरकरांनी या ठिकाणी तयार केले. दुसरे देखील ग्रामस्थ आहे, काय सांगाल एकंदरीत या सप्त्याबद्दल?
या सप्त्यामध्ये एकंदरीत सांगायचं म्हणजे हा अचानक पिंपळनेरला नियोजन करण्यासाठी संधी मिळाली आणि हा बाबांचा आशीर्वाद आहे आणि चमत्कार पण आहे. कारण या पिंपळनेरमध्ये बाबांनी काही खेळ पण त्यांच्या तरुण या वयामध्ये सूरपाटी, कबड्डी आणि या पिंपळनेरमध्येच पाण्यामध्ये बसून ज्ञानेश्वरी त्यांनी वाचलेले आहे. त्याच्यामुळे त्यांच्या मनातूनच पिंपळनेरवर खूप आशीर्वाद असल्यामुळंच हा अचानक आम्हाला संधी मिळाली आणि गावकऱ्यांनी ते एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन 15 दिवसामध्ये तयार करून 91 वर्षाच्या कालखंडातला हा एक रेकॉर्ड आहे की एवढ्या कमी दिवसामध्ये ग्रामस्थांनी ही तयारी केली आणि अतिशय उत्कृष्ट कार्यक्रमाला सुरुवात झाली.
नक्कीच या ठिकाणी बघायला गेलं तर मोठ्या प्रमाणात महिला देखील या ठिकाणी सहभागी झाले. काय सांगाल या सप्त्याबद्दल?
गुरु गोविंद दो खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु आपके जिन गोविंद दियो दिखाय. तसं आमचे ऐश्वर्य संपन्न राष्ट्रसंत श्री संत भगवान बाबा यांचा 91वा नारळी सप्ताह चालू आहे आणि या सप्त्यामध्ये या डोंगरदऱ्यातील लोकांना ही आध्यात्मिक अशी पर्वणी आहे आणि त्याचा आनंद सर्व महिला भगिनी घेत आहेत. आणि हे घेत असताना मला आवर्जून सांगावं लागतंय की राष्ट्रसंत भगवान बाबा हे केवळ आध्यात्मिक किंवा धार्मिकच नव्हे तर पुरोगामी विचाराचे एक राष्ट्रसंत होते. त्यांनी एक एकर विका पण मुलं शिकवा हा जो संदेश दिला, त्यामुळे आज तळागाळातील मुलं विद्यार्थी आज क्लास 1 क्लास 2 अधिकारी म्हणून देशभरामध्ये नाव गाजवत आहेत. असा हा सप्ताह, याचा आम्ही आनंद आणि ज्ञान या दोन्ही गोष्टी या सप्ताहातून आम्ही घेत आहोत.
नक्कीच एकंदरीत जर बघायचं झालं तर अवघ्या 12 दिवसामध्ये जे आहे ते पिंपळनेरकरांनी त्यांच्या गावामध्ये अचानकपणे हा सप्त्याची जी नारळी सप्त्याची तारीख त्यांना मिळाली आणि फक्त आणि फक्त 12 दिवसामुळे हे सर्व जी 30 एकर परिसरात जो सप्ताह होतो त्यामध्ये हा मोठ्या प्रमाणात अन्नदान देखील केलं जातं आहे. 12 दिवसामध्ये हा सर्व जे आहे ते तयार केलेले. नक्कीच बीड जिल्ह्यातील सर्व जे ग्रामस्थ आहेत त्यांना मी एक आपल्या कव्हरेज डॉट कॉमच्या माध्यमातून एक सांगेल, नक्कीच या सप्ताहाला जे आहे ते नक्कीच एक येऊन तुम्ही भेट द्यावी.